शेलुबाजार इथं मंगळवारी लक्ष्मीचंद विद्यालय इथं डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. डॉक्टर वसंत हंकारे यांनी न समजलेले आई बाप समजून घेताना या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आपल्या आई बापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा, त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा आणि आई बापाचा श्वास निघून गेला तर भिंतीवरच्या फोटोतील आई बाप कधीच तुम्हाला जीव लावायला येणार नाही याची जाणीव ठेवा, असे विचार हंकारे यांनी मांडले. शहरातील आणि परिसरातील जवळपास सर्व शाळांमधून विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. मुलामुलींच्या आयुष्यात फक्त एकच देव आहे, तो म्हणजे बाप, आणि एकच देवी आहे ती म्हणजे आपली आई. आपल्या आई बापाला समजून घेण्याची वेळ आली आहे. आपल्या एखाद्या कृत्यानं आई बापाची मान खाली जाईल असं कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची काळजी घेण्याचं सांगत त्यांना लाचार करू नका, त्यांचं नाव रोशन करण्यासाठी चांगले संस्कार मनाशी बाळगा असं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
बाबासाहेबांची शपथ आहे मला आया, मी शिकणार आहे, मी एवढा शिकणार, एवढा शिकणार, एवढा मोठा होणार आहे, प्रत्येक सणाला नाही आहे, प्रत्येक दिवसाला तुझ्या अंगावर मी नवीन कपडा चढवणार आहे, एवढा शिकणार मी आहे. छत्रपतींची शपथ, बाबासाहेबांची शपथ, जगातलं this is the biggest education I am going to tell you. एक ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला, ए नालायक, ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते लेकरू माणूस म्हणून घडलं, त्यानंच आपल्या आई बापाला जपलं.